स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण गाजरचा हलवा कसा बनवायचा ते पाहणार आहोत, अगदी घरातील साहित्यामध्ये. इथे मी गाजर घेतलेले आहेत. तूप लागेल आपल्याला 1 ते 1.5 चमचा, साखर लागेल एक फुलपात्राला थोडंसं कमी घेतलेली आहे आणि दूध लागेल. ही घरचीच मलाई आहे आणि थोडीशी विलायची पावडर लागेल. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता आपण सर्वात अगोदर याचे सालं काढून खिसणीने या व्यवस्थित असे गाजर खिसून घेऊयात. इथे आपले गाजर असे छान व्यवस्थित असे खिसून झालेले आहे. या पद्धतीने मी खिसलेले आहे. इथे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आपण त्यामध्ये तूप घालून घेऊयात. साधारणतः 1 ते 2 चमचे छोटे आहेत तूप घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे किसलेले गाजर आहे ते घालून घेऊया. आता हे गाजर आपल्याला तुपावरती 2 ते 3 मिनिट साधारणतः परतून घ्यायचे आहे. आता हे पहा, गाजरचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे, पाहू शकताय तुम्ही. आता इथं यावेळेस आपण हे दूध घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित आता गाजर यामध्ये मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर इथे मी ही घरचीच मलाई आहे, मी 3 ते 4 दिवसाची साठवून ठेवलेली होती, ती मी घालून घेणार आहे. अगदी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये आपण बनवणार आहोत. मिल्क पावडर जर नसेल तर हा पर्याय खूपच छान आहे आणि आपला गाजरचा हलवा देखील साईमुळं खूप टेस्टी बनतो. माव्याची पण गरज नाही, साय तर सगळ्यांच्या घरी उपलब्ध असतेच, त्यामुळे आपला गाजरचा हलवा आता खूप टेस्टी असा बनवून तयार होणार आहे. आता आपण हे व्यवस्थितपणे मिक्स करूयात आणि एक 4 ते 5 मिनिट दुधामध्ये आणि मलईमध्ये आपण गाजरचा हलवा शिजू देऊया. हे पहा, आता आपलं 2 ते 3 मिनिट झालेले आहे. यामध्ये आपण आवश्यकतेनुसार साखर घालून घेऊयात. तुमच्या गाजराचा किस कितपत आहे त्यानुसार तुम्ही तुमच्या गोडीनुसार साखर घालून घ्या. मी इथे फुलपात्र भरायला थोडंसं कमी साखर घातलेली आहे. आता व्यवस्थितपणे आपण हे मिक्स करूयात आणि एक 4 ते 5 मिनिट आपण हे व्यवस्थित मिश्रण शिजू देऊयात. आपले मिश्रण शिजतच आहे तोपर्यंत आपण हे थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू, बदाम आणि इथे मी थोड्याशा मनुका घेतलेल्या आहेत. हे ऑप्शनल आहे, टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरी देखील चालेल. मी इथं थोडंसं होते माझ्याकडे तर मी कट करून टाकणार आहे.
हे थोडेसे काजू, बदाम व मनुका घालून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर ही विलायचीची पावडर घालून घेतलेली आहे. आता आपण हे व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. हे ऑप्शनल आहे, घातले तरी चालेल, नाही घातले तरी देखील चालेल. हे पहा, आता आपला गाजरचा हलवा बऱ्यापैकी बनवून तयार झालेला आहे. दूध पूर्ण शोषलं गेलेलं आहे आणि व्यवस्थित असा शिजून आता तयार झालेला आहे. आता आपण मी गॅस बंद करते. तर हे पहा, आता आपला गाजरचा मस्त असा हलवा बनवून तयार झालेला आहे. अगदी घरगुती उपलब्ध साहित्यामध्ये, बाहेरून काहीच आणायची गरज नाही, अगदी उपलब्ध साहित्यामध्ये पटकन बनणारा असा हा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.